नमस्कार, आपण पन्नास इंग्रजी सुविचार मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Knowledge is power. ज्ञान ही खरी शक्ती आहे. Work is worship. कर्म हीच पूजा आहे. Action speaks louder than words. कृती ही शब्दांपेक्षा जास्त सांगून जाते. Health is wealth. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. Haste makes waste. घाईने कामात चुका होतात. Time is money. वेळ अनमोल आहे. Hope is waking dream. आशा हे जागेपणीचे स्वप्न आहे. No pains no gains. त्रास सहन केल्याशिवाय काहीही मिळत नाही. Practice makes man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण बनतो. Character is a destiny. माणसाचे भवितव्य त्याच्या चारित्र्यावर अवलंबून असते. Confidence is a key to success. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. Charity begins at home. परोपकाराची सुरुवात घरापासून होते. Sound mind in sound body. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते. No wisdom like silence. शांत राहण्यासारखे दुसरे शहाणपण कोणतेही नाही. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. Delay injustice is injustice. उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखा असतो. Positive attitude creates positive peoples. चांगल्या लोकांसोबत चांगल्या गोष्टी घडतात. Fortune favours the brave. धाडसी लोकांना नशीबही साथ देते. Difficulty is a severe instructor. आलेली समस्या खूप सारे शिकवून जाते. Progress is the law of life. पुढे चालत राहणे हाच जीवनाचा नियम आहे.
A good deed is never lost. चांगले कार्य कधीच वाया जात नाही. The great artist is a simplifier. महान कारागीर हा काम सोपे करणारा असतो. A fool man cannot be still. मूर्ख मनुष्य शांत बसू शकत नाही. Exuberance is beauty. चेहऱ्यावरील उत्साह ही खरी सुंदरता आहे. Believe in the power of your dreams. तुमच्या स्वप्नांच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. In the middle of every difficulty lies opportunity. प्रत्येक अडचणीच्या मध्ये एक संधी दडलेली असते. Kindness makes you the most beautiful person in the world. दयाळूपणा आपल्याला जगातील सर्वात सुंदर व्यक्ती बनवते. Imagination is more important than knowledge. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाची असते. Laughter is the best medicine. हास्य हे सर्वोत्तम औषध आहे. Where there is a will, there is a way. इच्छा असेल तेथे मार्ग असतो. Patience is the plaster for all sores. संयम हा सर्व दुःखावरील इलाज आहे. Anything always seems impossible until it is done. कोणतीही गोष्ट पूर्ण होईपर्यंत अशक्य वाटते. A positive attitude can overcome a negative situation. सकारात्मक दृष्टिकोनाने नकारात्मक परिस्थितीवर मात करू शकतो. Never have a resistance to change. चांगल्या बदलाला कधीही नाकारू नये. Desire is the very essence of man. अभिलाषा हाच मनुष्य जीवनाचा सार आहे. Good handwriting is the mirror of good learning. चांगले हस्ताक्षर हा चांगल्या शिक्षणाचा आरसा आहे. Failure is the first step of success. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. Slow but steady can win the race. हळूवार पण सातत्याने तुम्ही प्रगती केली तर तुम्ही जिंकू शकता. A friend in need is a friend indeed. गरजेच्या वेळी जो उपयोगी पडतो तोच खरा मित्र.
You only lose when you give up. तुम्ही तेव्हाच हरता जेव्हा तुम्ही सोडून देता. Well beginning is the half done. चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम झाल्यासारखे आहे. Good things happens to good peoples. चांगल्या लोकांसोबत चांगल्याच गोष्टी घडतात. A journey of thousand miles begins with the first step. हजारो मैलांचा प्रवास पहिले पाऊल पुढे टाकल्यानेच सुरू होतो. A liar is worse than a thief. खोटेपणा करणारा चोरापेक्षाही वाईट असतो. He burns most shine most. जो जास्त जळतो तोच जास्त चमकतो. The life without goal is life without meaning. ध्येयाविना जीवन व्यर्थ आहे. The pen is mightier than sword. लेखणी ही तलवारीपेक्षा श्रेष्ठ आहे. Prayer is the voice of faith. प्रार्थना ही श्रद्धेचा आवाज आहे. Be concerned with action only, not with its result. आपले कार्य करत राहा, त्याच्या फळाचा विचार करू नका. Contentment is happiness. समाधान हेच खरे सुख आहे.